आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
निपाणीतील सभेत माजी आमदार संजय पाटील यांचं मार्मिक भाषण, अनेकांच्या डोळ्यात अश्रू काढत गुडघे टेकून केली मताची विनवणी. निपाणी येथे आज भाजपाचे चिकोडी लोकसभेचे उमेदवार सहकार नेते अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रचार सभेत अनेक मान्यवरांनी आपापली मनोगत व्यक्त केली आणि अण्णासाहेब जोल्ले यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. आजच्या सभेतील सर्वात मार्मिक मनोगत झालं ते माजी आमदार संजय पाटील यांचं. यांनी सर्वच विषयाला हात घालून अक्षरशः नागरिकांची मने जिंकली, तर त्यांनी उच्चारलेले मार्मिक व हृदयस्पर्शी शब्द ऐकून अनेकांना अश्रू अनावर झाले. प्रचार करत असताना अनेक नेत्यांची भाषणे होतात, मतांची विनवणी हात जोडून करतात, पण माजी आमदार संजय पाटील यांनी व्यासपीठावर अक्षरशः गुडघे टेकून मताची विनवणी केल्याने मतदारांची मने घायाळ करत अश्रूंचा बांध फुटला. कोणत्याही परिस्थितीत अण्णासाहेब जोल्ले यांना विजयी करा व पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संधी द्या, असं आवाहन माजी आमदार संजय पाटील यांनी केलं. या प्रसंगी जिल्ह्यातील सर्वच राजकीय नेते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी निपाणीहून शिवाजी भोरे.
पंतप्रधान झालं तर माझ्या देशाचं चांगलं होणार आहे. मग मी तुमच्या पुढे गुडघे टेकून नमस्कार केला तर माझा सुद्धा खारीचा वाटा त्यामध्ये असू दे. म्हणून माझं भाषण संपवताना तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि गुडघे टेकून तुमच्याकडे मी मताची अण्णासाहेब जोल्लेला निवडून द्या. आणि हे नाटक नाही, मी या भागात येऊन काय जोल्ले साहेबांच्या घरात येऊन मला काय दे म्हणणार नाही. द्यायची वेळ मला मागायची वेळ देवानं ठेवलीच नाही. मला एवढंच माहिती आहे, माझी बहीण म्हटली माझ्या त्या शशिकला अक्काला, त्या बहिणीचं कुंकू अबाधित राहावं, त्या बहिणीचं डोकं आहे वरती राहावं, त्या बहिणीचा प्रामाणिकपणा जो जनतेसमोर आहे तो नेहमी अबाधित राहावा. आणि त्या बहिणीचा भाऊबीजला मी काही दिलो नाही, राखी बंधन बी काय घातलो नाही तिच्या ताटात, ते काही घातलो नाही, तर माझ्या शब्दातली ताकद आज तिच्या भाऊबीजेची ओवाळणी म्हणून देऊन चाललोय. आणि त्या माझ्या बहिणीला सांगतो, येणाऱ्या तेवीस तारखेला माझी ही जनता बसली आहे, त्यांचा भाऊ म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. मी पहिल्यांदा हात पसरायला लागलोय तुमच्या सगळ्यांच्या समोर. माझ्या या झोळीमध्ये एक एक मत तुमचं घाला आणि अण्णासाहेब जोल्लेंना खासदार बनवून नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवा. हे उपकार मी तुमचं कधीच विसरणार नाही. आणि त्या उपकाराची झोळी माझ्या जीवनाच्या अखेरच्या श्वासापर्यंत संग सांभाळून घेऊन जाईन आणि तुमचं प्रेम आणि विश्वासाला कधीही तडा जाणार नाही. संजय पाटील कधी उपयोगी पडला नाही तरी माझ्या मनातली, माझ्या आत्म्यातून, माझ्या हृदयातून निघणारी प्रार्थना निपाणी आणि चिक्कोडी भागातल्या जनतेचं कल्याण कर एवढीच प्रार्थना मी देवाला करीन आणि त्याच्या बदल्यात तुमच्याकडून एक एक मत मागीन. सगळ्यांनी तेवीस तारखेपर्यंत अण्णासाहेब जोल्लेंच्यासाठी काम करा, कारण तुमचा आवाज दिल्लीत पोहोचणार आहे आणि तो आवाज तुम्ही पोहोचवण्यासाठी काही कुणी बोलले तिकडे लक्ष देऊ नका आणि अण्णासाहेब जोल्लेजींना खासदार बनवून नरेंद्र मोदींच्या पाठीशी उभा करा, एवढीच प्रार्थना करतो. आणि.